मल्लेवाडी बेघर वसाहत येथे आयोजित आधार कार्ड कॅम्पचा ग्रामस्थांनी घेतला लाभ. मल्लेवाडी येथील महेश कांबळे यांच्या घरी आज आधार कार्ड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. वंचित बहुजन आघाडी व पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. याचा जवळपास पंचाहत्तर ग्रामस्थांनी लाभ घेतला. यामध्ये महिला व लहान मुलांची संख्या मोठी होती. गावातच नवीन आधार कार्ड काढणे, अपडेट करणे यासारखी कामे झाल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे, अशी प्रतिक्रिया महेश कांबळे यांनी दिली. या कॅम्पचे आयोजन करण्यासाठी विशाल धेंडे, सर्जेराव भंडारे, महेश कांबळे यांनी विशेष प्रयत्न केले.
मित्रमंडळींनी ठरवलं की आपल्या संस्थेच्या माध्यमातून पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हा सरचिटणीस सर्जेराव भंडारे व व वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष विशाल धेंडे यांच्या वतीने या ठिकाणी मल्लेवाडीच्या बेघरवस्तीमध्ये आज आधार कार्ड कॅम्प आयोजित केलं. तसंच आपल्या इथल्या स्थानिक महिलांना मिरजमध्ये जाण्यासाठी खूप वेळ लागत होता आणि वेळेत थांबून देखील त्यांचा नंबर तर ते त्या त्या ठिकाणी येत नव्हता. मग ह्या सर्व मित्रमंडळींनी ठरवून या ठिकाणी मल्लेवाडीच्या बेघरवस्तीमध्ये घेण्याचा कार्यक्रम महेश कांबळे यांच्या निवासस्थानी घेतला आहे.